हिंदवी स्वराज्याचं ऐतिहासिक प्रतीक असलेल्या शनिवारवाड्यात काही बुरखाधारी महिलांनी शुक्रवारची Namaj पठण केली. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर त्यावर अनेक प्रतिक्रिया आल्या. भाजपच्या राज्यसभा खासदार Medhakulkarni आणि पतित पावन संघटनेने ज्या ठिकाणी Namaj पठण केलं तिथं जाऊन गोमूत्र शिंपडून जागेचं शुद्धीकरण केलं. तसंच त्या ठिकाणी असलेली अनधिकृत Majar काढण्यासाठी प्रशासनाला 8 दिवसांची मुदत दिली. Medhakulkarni आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या आंदोलनानंतर मजारीच्या भोवतीने पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. याआधी पुण्याच्या सारसबाग येथे देखील असाच Namaj पठणाचा व्हिडिओ समोर आला होता. ते प्रकरण शांत होतं न होतं तो शनिवारवाड्यातील हे नवीन प्रकरण समोर आले. यावरच आता राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या Rupalithombre यांनी त्याच जागेवर आंदोलन केल्याने वादाची ठिणगी पडली. हा वाद घडण्यासाठी नक्की कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरल्यात आणि पुण्यातील hindu समाज तिथली Majar काढण्याची का मागणी करतोय, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी चारुदत्त टिळेकर आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट आलेख चाळके. Shanivarwada म्हणजे पुण्याचा आणि मराठ्यांचा आत्मा. इथेच मराठा साम्राज्याचे अनेक महत्त्वाचे निर्णय झाले. याच ठिकाणी मराठ्यांच्या सेनांनी उत्तरेतील साम्राज्य विस्ताराचे आराखडे आखले. शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या साम्राज्याला पेशव्यांनी याच ठिकाणाहून अफगाणिस्तानच्या सीमांपर्यंत पोहोचवले. दररोज सकाळ संध्याकाळ गणेशाची आरती होणाऱ्या या शनिवारवाड्यात दिल्लीचे अनेक mughal बादशाह Namaj पढण्याचे स्वप्न पाहायचे. इंग्रज आले आणि त्या बादशाहांचे स्वप्न स्वप्नच राहिले. जे मुघलांना जमले नाही ते इथल्या काही बुरखाधारी महिलांनी करून दाखवलं. दिनांक 17 ऑक्टोबर, वार शुक्रवार. नेहमीप्रमाणे अनेक पर्यटक भग्न भिंतीतूनही झळकणारं मराठ्यांचं ते वैभव पाहण्यात दंग होते आणि याच ठिकाणी काही काळ्या बुरख्यातल्या महिला देखील पर्यटनासाठी आल्या होत्या. पण दुपार झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण तर फिरायला आलोय आणि आपल्या धर्मानुसार 5 वेळची Namaj अदा करणं बंधनकारक आहे. मग आपण कुठे आहोत, कशासाठी आलोय हे सगळं विसरून त्यांनी तिथं चादर अंथरून Namaj पठण करायला सुरुवात केली. त्यांना तिथल्या सुरक्षा रक्षकांनी ज्यावेळी हे बाहेर करा असं सांगितलं तोपर्यंत उशीर झाला होता, कारण त्यांची Namaj संपत आली होती आणि तिथल्याच एका पर्यटकाने त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला होता. व्हिडिओ सोशल मीडियावर पडताच अवघ्या काही मिनिटात तो लाखो लोकांनी पाहिला आणि तीव्र संताप व्यक्त केला. बघता बघता तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि पुण्यातील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. सकल hindu समाजातर्फे यावर आवाज उठवत रविवार दिनांक 19 ऑक्टोबर रोजी आंदोलनाची हाक देण्यात आली. त्यामध्ये भाजपच्या राज्यसभा खासदार Medhakulkarni आणि पतित पावन संघटनेचे pune शहराध्यक्ष स्वप्नील नाईक यांनी पुढाकार घेत सर्व हिंदूंना या आंदोलनात उपस्थित राहण्याची विनंती केली आणि ठरल्याप्रमाणे दुपारी 4 वाजता hindu समाज मोठ्या संख्येनं शनिवारवाड्यात जमायला सुरुवात झाली. नागरिकांनी ज्या ठिकाणी Namaj पठण केलं होतं त्या जागेवर गोमूत्र आणि शेणाने जागेचं शुद्धीकरण केलं. त्याचवेळी शनिवारवाड्याच्या एका कोपऱ्यात उभारण्यात आलेली अनधिकृत Majar काढण्यासाठी काही कार्यकर्ते जात असताना पोलिसांनी त्यांना अडवलं. तर Medhakulkarni यांनी प्रशासनाला ती Majar काढून टाकण्यासाठी एक आठवड्यांचा अवधी दिला. Medhakulkarni त्यांच्या भाषणात म्हणाले की ऐतिहासिक शनिवारवाड्यामध्ये Namaj पठणाच्या कृतीचा निषेध करावा तितका थोडाच आहे.
पुण्याचे सामाजिक स्वास्थ्य बिघडू पाहणाऱ्या तत्वांविरोधात लवकरात लवकर कारवाई करावी, तसेच अनधिकृत Majar काढून टाकण्याची त्यांनी मागणी केली. शनिवारवाड्यात हिंदूंचा आक्रोश दिसण्याचं एकच कारण आहे की मागच्याच वर्षी पुण्याच्या सारसबागेत देखील गणपती मंदिराशेजारी अशीच घटना घडली होती आणि त्यावेळी असे कृत्य करणाऱ्यांवर कारवाई देखील झाली होती. परंतु तरीही अशी घटना घडल्याने hindu समाज आक्रमक झाला. आता काही समाज घटकांकडून जाणीवपूर्वक असं केलं जात आहे का याची चौकशी करण्याची मागणी होत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्या Rupalithombre यांनी शनिवारवाड्यावर जात Medhakulkarni यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यांनी सांगितलं की Namaj पडला म्हणून शनिवारवाड्याच्या कोणत्या पद्धतीचा धोका निर्माण झाला? जिथं त्या महिलांनी Namaj पठण केलं तिथं ख्रिश्चन लोक सुद्धा बायबल वाचू शकतात, त्यात चुकीची गोष्ट काय आहे? समाजात तेढ निर्माण करणाऱ्या Medhakulkarni यांच्या खासदारकीचा राजीनामा घेण्याची त्यांनी मागणी केली. आता एकीकडं Medhakulkarni यांनी 8 दिवसांचा दिलेला अवधी आणि दुसरीकडं Rupalithombre यांनी पुकारलेलं आंदोलन यामुळे पुण्यात चांगलंच वातावरण तापलंय. त्यातच आता या मजारीबाबत काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी अतिरिक्त पोलीस बल तैनात केले. स्वराज्याची वास्तू असणाऱ्या ठिकाणी विविध धर्मांनी त्यांची प्रार्थना करणे योग्य आहे, या रुपाली ठोंबरेंच्या मताशी तुम्ही सहमत आहात का? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.